TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय आनंदात साजरा करण्यात येणारा बैलपोळा सण हवेली तालुक्यातील उरुळी देवाची गावात अतिशय उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी उरुळी देवाची येथील भाजी मार्केटपासून बैलांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. यावेळी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढण्यात आल्या. अगदी कुठलाही गैरप्रकार न होता प्रत्येक बैलगाडा मालकाने आपल्या बैलांची मिरवणूक काढली. यात पारंपरिक वाद्य व ढोल ताशांचे प्रमाण यंदा जास्त दिसून आले. जवळजवळ 15 ते 20 वेगवेगळ्या बैलांच्या मिरवणुका यावेळी काढण्यात आल्या. परंतु प्रत्येक मिरवणुकीत पुरेसे अंतर असल्याने मिरवणुका अगदी सुटसुटीत व कोणताही गैरप्रकार न होता आनंदात पार पडल्या. अलीकडील काळात प्रचंड मोठ्या प्रमाणावर बैलगाडा शर्यतीचे आयोजन होत असल्याने हवेली तालुक्यातील प्रत्येक गावागावात मोठ्या प्रमाणावर बैलगाडा मालक दिसून येतात आणि त्यामुळे आता आपल्या लाडक्या बैलांच्या मिरवणुका मोठ्या प्रमाणावर काढल्या जातात. वर्षभर शेतात किंवा शर्यतीत काबाड कष्ट करणाऱ्या आपल्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा सण साजरा केला जातो. परंतु आता मोठ्या प्रमाणावर शर्यतीत धावणारेच बैल असल्याने आपल्या बैलाची भव्य दिव्य मिरवणूक काढून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे सध्या गावोगावी बैलांच्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर मिरवणूक काढण्यात येतात. त्यातच उरुळी देवाची येथे देखील अतिशय आनंदात व उत्साहात बैलांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. यावेळी श्री संभाशेठ भाडळे पाटील, रमेशआप्पा भाडळे पाटील, तयूरशेठ नलावडे, नानासाहेब झांबरे, सोनूशेठ भाडळे पाटील, शौकतभाई, श्री राऊत साहेब, कोंडे, पिंजण, तांगडे, शिंदे, शेवाळे, कोळेकर यांच्या देखील बैलांच्या मिरवणुका आनंदात व उत्साहात काढण्यात आल्या. तसेच उरुळी देवाची येथील मंतरवाडीत देखील पैलवान शुभमशेठ भाडळे पाटील व हरिदास भाडळे पाटील यांनी देखील पारंपरिक ढोल ताशांच्या निनादात भव्य मिरवणूक काढली. सर्व बैलांना जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिरात दर्शन करण्यासाठी नेण्यात आले. त्यानंतर प्रत्येक बैल मालकांच्या घरी बैलाची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य चारला जातो. यावेळी मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी उरुळी देवाची पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. तसेच पंचायत समितीचे माजी सदस्य संतोष शेठ भाडळे पाटील, माजी सरपंच तातासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, ग्रामपंचायत सदस्य गणेश शिंदे, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष रमेश भाडळे पाटील, चेअरमन संतोष कुटे, उद्योजक विकास भाडळे पाटील, उद्योजक राजेंद्र भाडळे पाटील, शिवभक्त कृष्णाबापू ढेरंगे, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष सुनील शेठ पाबळे, सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब मिसाळ, राहुल तांगडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वसंत भाडळे पाटील, बैलगाडा मालक बापूसाहेब भाडळे पाटील इत्यादींनी मिरवणूक व्यवस्थित पार पाडण्यासाठी सहकार्य केले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.